नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूयात की आपल्याला कोणता उपाय केल्यानंतर धनलक्ष्मी प्राप्त होते. ज्या गुरुपुष्यामृत योगावरती आपण हा उपाय करून आपल्या घरामध्ये अखंड धनलाभ लक्ष्मी प्राप्ती करू शकतो. जो व्यक्ती व्यवसाय करतो, नोकरी करतो, उद्योग व्यापार किंवा एखाद्या कामामध्ये धन प्राप्त करून घेण्यासाठी मेहनत करतो, त्या मेहनतीला यश प्राप्त होण्यासाठी किंवा आपण कोणाला पैसे दिले आहेत तर तो जो पैसा आहे तो वापस यावा याकरिता आपण हे उपाय पाहणार आहोत. नमस्कार, मी वैभव गुरु आपले या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करतो. येणाऱ्या बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी सूर्योदयापासून ते सायंकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत गुरुपुष्यामृत योग आहे. बावीस तारखेला दिवसभर गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे या योगावरती हा उपाय आपणास करायचा आहे, ज्या योगे आपल्याला अखंड धनलाभ लक्ष्मी प्राप्त होईल व कुठून आपली उधारी येणं बाकी असेल तर त्या ठिकाणाहून उधारी पण येण्याचे योग या गुरुपुष्यामृत योगावर हा उपाय केल्याने आपल्याला प्राप्त होतात. तो असा उपाय आहे, गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळेला सकाळी आपल्या स्नानाच्या पाण्यामध्ये थोडेसे केशर घालून त्यामध्ये पाण्यामध्ये केशर घालून त्या पाण्याने आपण स्नान करायचे आहे आणि स्नान झाल्यानंतर भगवान दत्तात्रयाचे दर्शन घ्यावे व त्याच गुरुपुष्यामृत योगावरती म्हणजे त्याच दिवशी सकाळी सोन्याच्या सोनाराकडून सोन्याच्या दुकानामधून एक चांदीची निरांजनी घेऊन यायची आहे. त्या चांदीच्या निरांजनीमध्ये सुरुवातीच्या दिवशी म्हणजे बावीस तारखेला पहिल्या दिवशी एक गाईच्या तुपामध्ये बुडवलेली फुलवात त्या दिव्यामध्ये लावायची आहे. दुसऱ्या दिवशी दोन फुलवाती, तिसऱ्या दिवशी तीन फुलवाती, चौथ्या दिवशी चार फुलवाती, पाचव्या दिवशी पाच, असं वाढवत वाढवत एकवीस दिवसापर्यंत जायचे आहे. एकवीस दिवसापर्यंत एकवीस फुलवाती लावत लावत वाढवत वाढवत जायचं आहे. त्यानंतर बावीसाव्या दिवशी वीस फुलवाती, तेविसाव्या दिवशी एकोणीस, नंतर असं उतरत उतरत यावं, एक फुलवातीपर्यंत यायचंय. हा उपाय गुरुपुष्यामृत योगापासून सुरुवात करायचा आहे. कोणत्याही दुसऱ्या दिवशी सुरुवात करता येत नाही. त्या दिवशी सायंकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत गुरुपुष्यामृत योग आहे, तर त्या योगावरती हा उपाय सुरुवात करावा.
त्रेचाळीस दिवसापर्यंत हा उपाय संपण्याचे योग आहेत, कारण की एकवीस दिवस आपण वाढवत जातो आणि एकवीस दिवस आपण फुलवाती उतरवत येतो. त्यानुसार हा उपाय जर केला तर आपल्याला ज्या ठिकाणाहून लक्ष्मी येणार आहे त्या ठिकाणाहून येत नसेल तर ती आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लक्ष्मी प्राप्त होते. उपाय केल्याने ज्या ठिकाणाहून आपल्याला लक्ष्मी प्राप्त होत नाहीये किंवा दुकानामध्ये आपल्याला प्रगती होत नाहीये, ज्या व्यवसायामध्ये मनासारखा धनलाभ प्राप्त होत नाहीये, आपण भरपूर मेहनत करतो आणि त्या मेहनतीला फळच येत नाही, तर हा फलदायक उपाय आहे, तर हा सर्वांनी करावा म्हणजे आपल्याला अखंड धनलक्ष्मी धनलक्ष्मी प्राप्त होईल. गाईचेच तूप पाहिजे आणि गाईच्या तुपामध्ये चांदीच्या निरांजनीमध्येच ती फुलवात लावावी, म्हणजे आपल्याला लवकर धनलाभ आणि लवकरात लवकर या उपायाचे फल प्राप्त होईल. मी भरपूर लोकांना हा उपाय सांगितला, खूप लोकांना याचा अनुभव आला, मी स्वतःही अनुभव घेतला, तर त्यासाठी मी तुमच्यासोबत हा अनुभव शेअर करतोय, ज्या योगे तुम्हालाही अखंड धनलक्ष्मी प्राप्त होईल आणि सदा सर्वदा शुभफल प्राप्त होईल. असा कोणताच व्यापारी नाही की त्या व्यापाऱ्याला एखाद्या ठिकाणाहून उधारी येणे बाकी आहे. भरपूर ठिकाणाहून आपल्याला अनेक प्रकारे उधारी यायची बाकी असते, तर ती उधारी हंड्रेड पर्सेंट तुम्हाला येत राहील. हा उपाय प्रत्येक गुरुपुष्यामृत योगाला केला तरी चालतो, परंतु गुरुपुष्यामृत योगावरच करावा. बावीस तारखेला शुक्ल पक्षामध्ये त्रयोदशीला गुरुवारी पुष्य नक्षत्र आहे, म्हणजेच बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हा गुरुपुष्यामृत योग आहे. या योगावर आपण हा उपाय केला तर नक्कीच धन प्राप्त होईल. धन्यवाद.